विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील आकाश यल्लप्पा पवार टोळी हद्दपार. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार आकाश यल्लप्पा टोळीस माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली जिल्ह्यातून एक वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख आकाश यल्लप्पा पवार वय वर्ष बत्तीस, राहणार उत्तर शिवाजीनगर, माकडवाले कमानीजवळ, सांगली. आकाश प्रकाश देवर्षी वय वर्ष चोवीस, राहणार new railway station, Wangikar plot, Sangli या टोळीविरोधात सन दोन हजार चोवीसमध्ये चारचाकी वाहनामधील बॅटरी चोरीचे मालमत्ता विरोधीचे गुन्हे दाखल करण्यात आले. नमूद सामनेवाले हे कायदा न जुमानणारे आहेत, त्यामुळे टोळीविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी विश्रामबाग पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून विमला एम चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी शहर उपविभाग सांगली यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांची चौकशी अहवाल, टोळीविरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यांचा आणि सद्यस्थितीचा अहवाल, यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली आणि या सर्व बाबी विचारात घेऊन माननीय अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वांचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख आकाश यल्लप्पा पवार वय वर्ष बत्तीस वर्ष, राहणार उत्तर शिवाजीनगर, माकडवाले कमानीजवळ, आकाश प्रकाश देवर्षी वय वर्ष चोवीस, राहणार new railway station, Wangikar plot, Sangli यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न मधील तरतुदीनुसार सांगली जिल्ह्यातून एक वर्ष कालावधीकरिता तडीपारी आदेश पारित केला आहे. आगामी सण उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर कार बारकाईने नजर ठेवून या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढे सुद्धा कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, माननीय ऋतू खोखर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, प्रवीण कुमार कांबळे पोलीस निरीक्षक विश्रामबाग पोलीस ठाणे, police head constable Amol Aidale, police head constable Basavaraj Shirguppi, police constable Deepak Gutte स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, तसेच police head constable Sandeep Salunke, police head constable Daulat Koli आणि पोलीस कॉन्स्टेबल महम्मद मुलानी आणि police constable Umesh Kolekar Vishrambag police Thane यांनी भाग घेतला.